नमस्कार, महाराष्ट्र टुडे न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. विधानसभा निकालासाठी अवघा एक दिवस बाकी आहे, काही तास बाकी आहेत. सर्वांची उत्कंठा वाढलेली आहे. एक्झिट पोल येत आहेत. एक्झिट पोलनुसार प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगळा वेगळा निकाल सांगितला जात आहे. मित्रांनो, आज आपण ashti vidhansabha मतदारसंघासंदर्भामधला एक्झिट पोल या ठिकाणी पाहणार आहोत. ashti मतदारसंघामध्ये नेमकं सुरेश धस बाजी मारणार आहेत की ओबीसीच्या लाटेवर स्वार होऊन भीमराव धोंडे आमदार होतात, बाळासाहेब आजबे, शेख महबूब यांचं नेमकं काय होणार, त्यांना मतं किती पडू शकतात, एकंदरीतच ashti मतदारसंघाचा आमदार कोण होणार हे आपण या एक्झिट पोलच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळं शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण आपण सबस्क्राईब केलं तर निश्चितच आमचं बळ, आम्हाला बळ येतं, उत्साह आमचा वाढतो आणि वेगळे वेगळे व्हिडिओ करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब जरूर करा. विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. ashti vidhansabha मतदारसंघ हा पहिल्यापासून ज्यावेळेस गोपीनाथरावजी मुंडे यांचं राजकारणामध्ये हे सक्रिय झाले, भाजपचे ते नेते झाले, त्यावेळेसपासून ashti मतदारसंघ हा मुंडेंच्या विचाराचा आहे, मुंडेंच्या विचारावर चालणारा आहे, मुंडे ज्यांना म्हणतात त्यांना मतदान करणारा हा मतदारसंघ आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये परिस्थिती विचित्र होती, मराठा आणि ओबीसी संघर्ष सुरू होता. एवढं असताना सुद्धा ashti मतदारसंघानं पंकजा मुंडे यांना मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य मिळवून दिलं. आज विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या वतीनं सुरेश धस, अपक्ष भाजपचे बंडखोर नेते, ओबीसी नेते भीमराव धोंडे, त्यानंतर अजित पवार गटाचे उमेदवार बाळासाहेब आजबे आणि शरद पवार गटाचे उमेदवार शेख महबूब अशी चौरंगी लढत आष्टीमध्ये होताना किंवा झालेली आहे. आष्टीमध्ये मतदान आहे ते मतदान रेकॉर्ड ब्रेक मतदान झालेलं आहे. हे मतदान नेमकं कोणाच्या पत्त्यावर पडतं हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ashti मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल मतदानाच्या दरम्यान मराठा आणि ओबीसी हा संघर्ष पुन्हा या ठिकाणी पाहायला मिळाला. लोकसभे लोकसभेमध्ये जे पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता, या पराभवाचा मुद्दा पुढे करून भीमराव धोंडे व त्यांच्या समर्थकांनी प्रचार केला, त्याचा त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होताना दिसत आहे. भीमराव धोंडे यांना खऱ्या अर्थानं ओबीसीचं मतदान कॅश कर कॅश करता आलं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. एकंदरीतच भीमराव धोंडे यांना ओबीसीचं सर्वाधिक मतदान पडल असा अंदाज आहे. त्यानंतर ओबीसीचं मतदान हे सुरेश धस यांना पडल, पण तो आकडा दहा ते पंधरा टक्क्यापर्यंतच असेल अशी शक्यता आहे, असा अंदाज आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं सुरेश धस समर्थकांचे धावे दणाणलेले आहेत.
ओबीसीचं मतदान हे सुरेश धस आणि भीमराव धोंडे यांच्यामध्येच विभागलं गेलं, त्यामुळं सर्वाधिक मतदान भीमराव धोंडे यांना पडल्यानं भीमराव धोंडे यांचं पारडं जड आहे. भीमराव धोंडे हे विजयाच्या दृष्टीनं किंवा विजयाच्या दिशेनं आगेकूच करत आहेत. दुसरी बाजू मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आहे. मराठा समाजाचं जे काही मतदान आष्टीचं आहे, हे आष्टीचं मतदान, आष्टी मतदारसंघाचं मतदान तीन ठिकाणी विभागलं गेल्याचं दिसून आलं. पहिला पसंती क्रमांक हा सुरेश धस यांना, दुसरा पसंती क्रमांक हा बाळासाहेब आजबे यांना, तिसरा पसंती क्रमांक हा शेख महबूब यांना. तीन ठिकाणी मराठा समाजाचं मतदान विभागल्याची दाट शक्यता आहे. भीमराव धोंडे यांना मराठा समाजाचं मतदान मिळालं, पण ते अगदी नगण्य असल्याचा अंदाज आहे. एकंदरीतच मराठा समाजाचं मतदान विभागलं गेलं, तीन ठिकाणी विभागले विभागलं गेलं तर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के मतदान ओबीसीचं जे आहे हे मतदान भीमराव धोंडे यांना पडताना दिसत आहे. मुस्लिम समाजाच्या मतदानाचा विषय जर म्हटलं तर मुस्लिम समाजाचं मतदान जवळपास नव्वद टक्के मतदान हे शेख महबूब यांना पडताना दिसत आहे. त्यानंतर त्या खालोखाल मुस्लिम समाजाचं मतदान काही प्रमाणात भीमराव धोंडेंना ते अगदी एक दोन टक्क्यामध्ये आणि चार ते पाच टक्क्यामध्ये किंवा दहा टक्क्यामध्ये बाळासाहेब आजबे यांना पडताना दिसत आहे. एकंदरीतच मागासवर्गीयांचं मतदानाचा विषय जर म्हटलं तर तुतारीकडे मागासवर्गीयांचं मतदान अधिक झुकल्याचं आहे. त्यानंतरचा क्रमांक हा सुरेश धस यांचा आहे आणि त्यानंतर काही प्रमाणामध्ये बाळासाहेब आजबे आणि भीमराव धोंडे यांच्याकडे मागासवर्गीयांचं मतदान झुकल्याचं दिसून आलं. एकंदरीतच हे सर्व अंदाज आहेत, हे लक्षात ठेवा. भीमराव धोंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं सरळ सरळ फाईट झाल्याचं दिसून आलं. तुतारी नंबर तीन वर असेल आणि त्यानंतर चौथा क्रमांकावर बाळासाहेब आजबे असतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. जे काही भाजपचे कार्यकर्ते होते, निवडक कार्यकर्ते होते, पंकजा मुंडे यांचे समर्थक होते, या समर्थकांनी भीमराव धोंडे यांचं काम केलं प्रचारामध्ये, ते त्यांच्याबरोबर उघडपणे फिरताना दिसून आले असा सुद्धा आरोप आता करण्यात येत आहे. त्यामुळे कुठेतरी एकंदरीतच पंकजा मुंडे आणि ओबीसी जे काही समाज आहे, ओबीसी समाजाच्या जोरावरती आष्टी मतदारसंघामध्ये भीमराव धोंडे हे खऱ्या अर्थानं आमदार होताना दिसत आहेत, तसा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आष्टी मतदारसंघामध्ये भीमराव धोंडे त्याबरोबरच सुरेश धस यांना चांगलं मतदान मिळण्याचा अंदाज आहे. त्यानंतर पाटोद्यामध्ये सुद्धा अशी स्थिती आहे, भीमराव धोंडे आणि सुरेश धस यांना चांगलं मतदान मिळताना दिसत आहे. तर शिरूर तालुक्यामध्ये भीमराव धोंडे यांना सर्वाधिक मतदान मिळताना दिसत आहे. शिरूर तालुक्यामध्ये नंबर दोन वरती सुरेश धस असू शकतात आणि नंबर तीन वरती शेख महबूब असू शकतात. चौथ्या क्रमांकावर बाळासाहेब आजबे असण्याचा अंदाज आहे.
एकंदरीतच पाटोद्यामध्ये सुद्धा ही स्थिती आहे. पाटोद्यामध्ये सुरेश धस आणि बा भीमराव धोंडे यांना समसमान मतदान पडण्याची दाट शक्यता आहे. मात्र शिरूर तालुका हा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. शिरूर तालुक्याच्या मतांच्या जोरावर भीमराव धोंडे आष्टी मतदारसंघातून आमदार होण्याची दाट शक्यता आहे, तसा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. भीमराव धोंडे यांना मताधिक्य जे मिळणार आहे ते मताधिक्य किरकोळ मताधिक्य असू शकतं. दोन ते तीन हजार किंवा हजार पाचशे मतांनी भीमराव धोंडे आष्टीचे आमदार हो-, होऊ शकतात, तसा अंदाज आहे, तसा एक्झिट पोल आहे. एक्झिट पोलनुसार भीमराव धोंडेच आमदार होताना दिसत आहेत. सुरेश धस यांच्या समर्थकांमध्ये सध्या टेन्शन किंवा तणावाचं वातावरण आहे. सुरेश धस हे खऱ्या अर्थानं यांनी जोरदार फिल्डिंग लावली होती. सुरेश धस यांनी प्रचारामध्ये कोणतीच कसर सोडलेली नव्हती, नियोजनामध्ये कोणतीच कसर सोडलेली नव्हती. एवढं असून सुद्धा ओबीसींनी त्यांना साथ पाहिजे त्या तुलनेमध्ये दिलेली नाही. त्यामुळे कुठंतरी सुरेश धस हे पराभवाच्या छायेत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं त्यांच्या समर्थकांचं टेन्शन वाढलेलं आहे आणि भीमराव धोंडे समर्थकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं आष्टी मतदारसंघाचा एक्झिट पोलनुसार भीमराव धोंडे आमदार होताना दिसत आहेत, तसा अंदाज आहे. तुतारी खऱ्या अर्थानं तुतारी जे काही उमेदवार दिला तुतारीचा, तो उमेदवार खऱ्या अर्थानं शरद पवारांनी दिलेला उमेदवार फसवा आहे, फसलेला आहे आणि शरद पवारांच्या उमेदवाराला तिसऱ्या किंवा चौथ्या स्थानावर राहण्याची वेळ येऊ शकते असा सुद्धा अंदाज आहे. एकंदरीतच आष्टी मतदारसंघाचा एक्झिट पोलनुसार भीमराव धोंडे आमदार होताना दिसतात. त्यामुळे नेमकं तुम्हाला काय वाटतं, आष्टी मतदारसंघाचा आमदार कोण होईल? आष्टी मतदारसंघाच्या लढतीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर कोण असेल, चौथ्या क्रमांकावर कोण असेल, पहिल्या कोण आणि दुसऱ्या कोण, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. आपण असे व्हिडिओ आपल्याला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर येतील. बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.